अपर जिल्हाधिकारी दादासाहेब गिते यांच्या लेखी आश्वासनाने वंजारी समाजाचे उपोषण मागे. मुख्यमंत्री समवेत बैठक बोलवून येत्या पंधरा दिवसात निर्णय घेणार. निर्णय न झाल्यास पुन्हा वंजारी समाज उतरणार रस्त्यावर: बाळासाहेब सानप. वंजारी समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण मंजूर करून हैदराबाद, कर्नाटक तसेच बीड गॅझेट लागू करावे, तसेच वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावे यासह विविध मागण्यांसाठी शेवगाव तालुक्याच्या थाटे वाडगाव येथे गेल्या अकरा दिवसांपासून येथीलच सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार, डॉक्टर अभिजित गीते तसेच युवराज जवरे या तीन युवकांनी दिनांक एक ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केले होते. जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, भाजपाचे नेते अरुण मुंढे, ज्येष्ठ नेते राजेंद्र दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन उभारले गेले. बोधेगाव येथील शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. तसेच संतप्त महिलांनी जलसमाधी आंदोलन छेडले होते. तर बाराव्या दिवशी चक्काजाम आंदोलनाचा निर्णय समाज बांधवांनी घेतला होता. परंतु अकराव्या दिवशी अहिल्यानगरचे अपर जिल्हाधिकारी दादासाहेब गिते यांनी लेखी आश्वासन दिल्याने गेल्या अकरा दिवस चाललेले उपोषण जलपान देऊन स्थगित करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, गोकुळ दौंड, प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार आकाश दहाडदे, नायब तहसीलदार मयूर बेरड, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव.
वडगाव थाटे, तालुका शेवगाव येथील पप्पू केदार, अभिजित गीते आणि युवराज जवरे हे युवक त्यांच्या वंजारी समाजाला हैदराबाद गॅझेट, कर्नाटक आणि बीड गॅझेट लागू करावं, त्याचबरोबर समिती नेमून त्यांच्यासाठी महामंडळ जाहीर करावं, या वेगवेगळ्या मागण्यासाठी या ठिकाणी गेल्या अकरा दिवसापासून उपोषणाला बसलेले होते. त्याबाबत प्रशासनाच्या वतीने आणि आंदोलन करण्याच्या उपोषणकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्याशी उपोषणकर्त्यांचं झालेल्या चर्चेनुसार येत्या पंधरा दिवसात माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर आपल्या राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री सावे साहेब, त्याचबरोबर परळीचे आमदार माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी उपोषणकर्त्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि उपोषणकर्त्यांनी त्यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आज त्यांचं उपोषण मागं घेतलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने मी त्यांना विनंती केलेली आहे की माननीय पालकमंत्री महोदय हे आपला प्रश्न जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं येत्या पंधरा दिवसामध्ये मांडतील, बैठक आयोजित करतील आणि त्या बैठकीमध्ये काहीतरी निर्णय होईल असं माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त केलेले आहे. आणि मी प्रशासनाच्या वतीने आणि पालकमंत्री महोदयांच्या वतीने या ठिकाणी उपोषणकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे उपोषण मागं घ्यावं आणि या विनंतीला उपोषणकर्ते तसेच सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी, गावचे नागरिक यांनी पाठिंबा दिला आणि शासनाची आणि प्रशासनाची जी विनंती आहे ती मान्य केली, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो, धन्यवाद देतो. त्याच.
जो गेली अकरा दिवसापासून थाटे वडगाव या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. सगळ्याशी चर्चा केली, सगळ्या मंत्र्याशी बोललो, परंतु आज काही लोकांनी पालकमंत्र्याशी बोलणं झालं. पालकमंत्र्यांनी आश्वस्त केलं की बाबा मी पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयाची बैठक लावून याच्यात काहीतरी मार्ग काढण्याचं काम करू. आदरणीय अतुल सावे साहेबांनी आत्ताच फोनद्वारे त्यांनी सांगितलं बाबा उपोषण थांबवा, तुम्हाला एक आठ दहा दिवसात पंधरा दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्र्याची बैठक लावू. आणि धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा आता फोन केला होता, त्यांनीही त्यांनी सांगितलं समाज बांधवांना तब्येतीची काळजी घ्या, अगोदर आपण ठीक असलो तर अनेक आंदोलनं करू. या माध्यमातून मी उद्याचं जे रस्ता रोकोचं आवाहन केलं होतं, मी समाज बांधवांना आवाहन करतो की आपल्याला एक दहा पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे, त्या वेळेमध्ये जर हा निर्णय झाला नाही झाला तर आपण पुन्हा एकदा रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. एकदा पालकमंत्रीवर विश्वास ठेवून बघूया, एकदा सावेसाहेब बोललेत, एकदा धनंजय मुंडे साहेब बोललेत, ह्या तिन्ही व्यक्तीवर आपण विश्वास ठेवून आज आपण हा आमरण उपोषण स्थगित केलेला आहे आणि उद्याचा चक्का बंद, राज्यभर जे चक्का जाम आंदोलन केलं होतं ते आपण स्थगित करावं ही माझी विनंती.
दुपारी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सांगितलं आम्हाला का ब पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावून जे तुमचे विषय असतील ते आपण तिथं मार्गी लावण्याचे प्रयत्न करू. त्याच्यानंतर आम्हाला अतुलजी सावे साहेब मंत्री यांचाही कॉल आला, यांनी पण आम्हाला तेच सांगितलं का पंधरा दिवसामध्ये आम्ही हे मार्गी लावू. आता जे इथं चालू असताना आमचे नेते आदरणीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितलं का मी सर्व तुमच्याच पाठीशी आहे, आपण समक्ष बसून ते मुख्यमंत्र्यासमोर बसून आपल्या मागण्या ह्या शंभर टक्के रास्ता आहेत आणि ह्या आपण मान्यच करून घेऊ, असं बी आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितले आहे. म्हणून आम्ही उपोषण आज स्थगित करत आहोत.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.